गुड मॉर्निंग, नमस्कार फॅमिली, कसे आहात? मजेतच असाल ना? तर मी कामावर आलेली आहे. तर तुम्हाला माहिती आहे की मी स्वयंपाकाची कामं करते आणि आज आहे शनिवारचा दिवस, त्यामुळे मस्तपैकी उशिरा आली आहे कामावर, कारण शनिवार रविवार कामावरच्या सरांना आणि मॅडमना सुट्टी असते, त्यामुळे मी उशिरा येते कामावर. आणि जे नवीन काम भेटलं आहे त्या नवीन कामावर आज मी चाललेली आहे सर्वात अगोदर. तर तिकडे चाललेली आहे, त्यांचा 9चा टायमिंग आहे आणि मला आज तिकडे गेल्यावर कळलं की त्यांना शनिवार रविवार पण 9 वाजताच पाहिजे. तर मी म्हटलं चला आज मी पहिले त्यांच्या कामावर जाते. आणि नेमकी आज काय गडबड झाली माहिती आहे का, मी त्यांच्या कामावर गेली आणि तेवढ्यात मला माझ्या जुन्या कामाचा फोन आला की त्यांना अचानक बाहेर जावं लागतंय, तर त्यामुळे पहिले माझ्याकडे कामावर ये. आणि बघा, मी लिफ्टनी अगदी त्या कामावर पोचली होती, दरवाजाची बेल वाजवणार तेवढ्यात कॉल आला त्या मॅडमचा की रीमा आम्हाला बाहेर जायचं आहे, त्यामुळे आज अगोदर माझ्याच कामावर ये. परत तिकडून बाहेर आली, दुसऱ्या बिल्डिंगमध्ये आली आणि त्या मॅडमना फोन करून सांगितलं की आजच्या दिवस सांभाळून घ्या. कालच त्या कामावर लागली मी, पहिलाच दिवस होता आणि आज दुसऱ्या दिवशीही अशी गडबड झाली. आणि बघू शकता तुम्ही, परत मी माझ्या जुन्या कामावर पहिल्यांदा आली आणि आता इथूनच कामाला सुरुवात करणार आहे. हे काम झाल्यावर मग नवीन कामावर जाणार आहे. तर इकडे आज मसाले भात करायचा होता, त्यांना बाहेर जायचं होतं, त्यामुळे त्यांना पण जायची गडबड होती आणि माझं ते काम उशीर होईल म्हणून माझी पण गडबड होती. त्यानंतर ही तांदळाची खीर बनवलेली आहे. आज सणवार वगैरे काही नाही, पण इकडच्या घरी आहे ना ह्या मॅडमना माझ्या हातची खीर खूप आवडते. मग कधी शेवयांची खीर, कधी तांदळाची, कधी रव्याची, अशी खीर नेहमी अधूनमधून बनत असते. तर खीर बनवली, मसाले भात बनवला. त्यानंतर रात्रीच्या 2 चपात्या उरलेल्या, मस्त कांदा बटाटा मिरची टाकून त्याला फोडणीची पोळी केली आणि कुकरमध्ये मसाले भात लावला. किचन गॅस सगळं क्लीन केलं, भांडी सगळी घासून पुसून जागेवर ठेवली. भांडी जरा जास्त होती, ज्या दिवशी स्वयंपाक कमी असेल ना त्या दिवशी भांडी नक्कीच जास्त असतात. आणि ज्या दिवशी जर एखादी नवीन डिश बनवायची म्हटलं मग तर काही विचारूच नका किती भांड्यांचा ढीग पडतो. फायनल इकडचं सगळं काम आटोपलं, पटकन 50 मिनिटातच इकडचं काम आटोपलं आणि धावत पळत त्या कामावर गेली. आणि तिकड्याचं नवीन काम असल्यामुळे आज दुसऱ्याच दिवशी अशी गडबड झाली. 2 शब्द ऐकले पण ऐकून घेतले, कारण माझी चुकी होती. ह्या मॅडमनी मला ऑलरेडी मेसेज टाकला होता की रीमा आज पहिले माझ्या कामावर ये, मला बाहेर जायचं आहे. आणि माझा नेट बंद असल्यामुळे मी तो मेसेज चेकच केला नाही. कदाचित यूट्यूबच्या नादामुळे पण झालंच असेल. मग आपली चूक असेल तर 2 शब्द ऐकायला काहीच हरकत नाही असं माझं मत आहे.
तिकडे कामावर गेली, त्या मॅडम म्हटल्या, रीमा हम लोगों को 9:30 10 बजे के पहले ब्रेकफास्ट लगता है, तो सैटरडे हो, संडे हो, मंडे हो, आपका टाइमिंग सेम रहेगा, आपको 9 बजे से पहले घर पे आना है और पहले ब्रेकफास्ट बनाना है. मी पण म्हटलं ठीक है मैम, अभी मैं याद रखूँगी, कोई भी डे हो, किसी का छुट्टी हो, किसी का ना हो, आपका काम आपके टाइम पे हो जाएगा, असं म्हटली. आणि बघू शकता ही बग्गी किती छान आहे ना. तर मी चालली आहे नवीन कामावर. तर पहिल्या कामावरनं सुटली, आता बघूया नवीन कामावर काय बनवायचं आहे ते दाखवते. पण नवीन कामावर पोचायच्या आधीच ते काय म्हटलेत ते मी तुम्हाला व्हिडिओतनं सांगितलं, कारण की सकाळीच मी त्यांच्याकडे गेलेली ना आणि व्हिडिओ बनवते रात्री 12 वाजता, मग त्यामुळे बघू शकता तुम्ही नवीन कामावर पोचली मी, लिफ्टसाठी थांबली. इथे 2 सर्व्हिस लिफ्ट आहेत, पण दोन्ही लिफ्टसाठी आहे ना कधी पण या इथे वेट करावाच लागतो. तर लिफ्टमध्ये एंट्री केली फायनली लिफ्ट आल्याच्या नंतर, त्यानंतर लिफ्टमध्ये आल्याच्या नंतर आता चालले नवीन कामावर. मला आधी असा अंदाज होता की मॅडम काहीतरी बोलतील, त्या बोलल्या पण ओरडल्या नाही, मला नीट सांगितलं, कारण आज माझा दुसराच दिवस होता. म्हटल्या रीमा आम्हाला ब्रेकफास्ट वेळेवर लागतो, त्यामुळे इतरांची जरी सुट्टी असेल तरी तू माझा टायमिंग फिक्सच ठेव. मग आता मला एकदा ह्यांचा टायमिंग कळला ना की मग आता त्यांचा टायमिंग मिस होणार नाही, वेळेवरच ब्रेकफास्ट आणि लंच होणार. अशा प्रकारे मी नवीन कामावर पोचली आणि इथे मेथीचे ठेपले बनवले. 10 ते 12 मेथीचे ठेपले बनवले, मस्त गुजराती स्टाईलचे पातळ मऊ असे हे मेथीचे ठेपले बनवले. मी यायच्या आधीच त्यांचा ब्रेकफास्ट झाला होता, कारण मला झाला होता उशीर. पण खूप वाईट वाटलं मला, कारण लोकं आपल्याला कामाला ठेवतात, त्यांना वेळेवर लंच आणि ब्रेकफास्ट मिळावा यासाठी, आणि आज त्यांना त्यांच्या हाताने ब्रेकफास्ट बनवावा लागला. खरं तर मी मेसेज नाही बघितला, त्यामुळे ही सगळी गडबड झाली. त्यानंतर भाजीसाठी ही सोयाबीन आणि मटारची भाजी बनवलेली आहे. मस्त सोयाबीन आणि मटारची अशी सुकी भाजी बनवलेली आहे. कांदा, टोमॅटो, जिंजर गार्लिक पेस्ट असं टाकून सुकी मस्त फ्राय करून सोयाबीन मटारची भाजी बनवली. त्यानंतर हे आपलं महाराष्ट्रीयन स्टाईलचं वरण बनवलेलं आहे. ह्याला तडकेवाली दाल, फोडणीचं वरण, खूप नावं आहेत. तर हे आपलं महाराष्ट्रीयन स्टाईलचं मस्त फोडणीचं वरण बनवलं. त्यानंतर सोयाबीन मटारची भाजी आणि 10 ते 12 ठेपले बनवले. त्यानंतर अख्खी एक पपई होती, ती पपई साल वगैरे काढून व्यवस्थित आतल्या बिया काढून असे बारीक बारीक पीस करून कट करून ठेवली. किचन गॅस सगळं क्लीन केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. सगळं जेवण व्यवस्थित झाकून ठेवलं, गॅसचं मेन नॉब बंद केला, माझं चॉपिंग पॅड, चाकू वगैरे सगळं पोळपाट लाटणं धुवून ठेवलं आणि मी आता निघाली आहे तिसऱ्या कामावर. तर 2 कामं झाली आहेत. तिसऱ्या कामावर म्हणजे टोडूच्या घरी. तर तुम्ही आता म्हणाल टोडूच्या घरी सगळ्यात शेवटी, मग तिथं उशीर होणार नाही का? तर टोडूच्या घरच्या मॅडम आणि सर गेलेले आहेत फिरायला, वेकेशनला, कारण आता ख्रिसमसच्या सुट्ट्या आल्या ना.
तर मला 4-5 दिवस सुट्टीच आहे, पण मी अशी अधूनमधून एखादी चक्कर मारते, टोडूला भेटून येते, मुकेश भैयांना भेटून येते, कारण ते पण तिथे एकटेच आहेत ना. काल त्यांच्यासाठी भाजी बनवून आलेली, ती भाजी त्यांना खूप आवडली. तर ते सुद्धा माझ्यासारखं त्या घरामध्ये काम करतात, पण तिथे पण एखाद्या काम करणाऱ्या व्यक्तीला आयती एखादी भाजी किंवा कोणीतरी काहीतरी बनवून दिलं आणि आयतं मिळालं तर किती छान वाटतं ना. तर मला असं वाटतं की तो लहान, त्याला बघितलं की मला माझ्या भावाची आठवण येते. तर मी विचार करते की तो लहान आहे आणि माझ्या भावासारखा आहे, तर थोडीशी त्याला पण मदत होईल, म्हणून मग मी जाते. 2-3 दिवस आम्ही घरातलं किचन वगैरे सगळी साफसफाई केली. त्याचा व्हिडिओ मी अपलोड करायचा प्रयत्न करते, पण त्याची एडिटिंग करायला मला वेळच मिळत नाही आहे. तर तो पण मी व्हिडिओ अपलोड करेल की या घरात आम्ही कशी कोणती साफसफाई केली ती. मॅडम आणि सर गावाला गेलेले, त्यामुळे घरात साफसफाई केली. त्यानंतर ह्या घरात मी एंट्री केली. टोडू मस्त स्टाईलमध्ये बसलेला, टोडूबरोबर खेळली. मुकेश भैयांनी चहा बनवलेला, मग तो चहा पिल्ला. थोडंसं आवराआवर केली, सगळ्या बरण्या वगैरे पुसून ठेवल्या आणि मग मी इथून लगेचच निघाली. आज मुकेश भैया बोलले कुछ नहीं, मैं खिचड़ी बनाने वाला हूँ, तो कुछ ज़्यादा खाना नहीं बनाने वाला हूँ. तर म्हटलं ठीक है, तो आज का खिचड़ी आप अपने हाथ से ही बना लेना. तर कालची भाजी त्यांना खूप आवडली असं त्यांनी सांगितलं. अशा प्रकारे मी इकडून खाली उतरली लिफ्टमधनं आणि आता चालली आहे घरी. आज मला मेथीच्या लाडूची ऑर्डर कंप्लीट करायची आहे, कारण उद्या त्या ताई येणार आहेत, घरीच येणार आहेत त्या डिलिव्हरी घ्यायला, कारण जवळपासच राहतात त्या. तर त्या म्हटल्या की मी घरी येऊन लाडूची डिलिव्हरी घेईल. तर त्यांचे पण 40 methiche ladu मला बनवायचे आहे. तर आता घरी गेल्यावर ते काम करायचे. सामान वगैरे आणलेलं आहे. काल रात्रीच मेथी भाजून बारीक मिक्सरला बारीक करून तुपामध्ये भिजत घातलेली आहे. 24 तास जरी आधी भिजत घातली ना तुपामध्ये मेथीची पावडर, तर लाडू थोडे कमी कडू लागतात. चला मग जाते घरी, बाय बाय, घरी भेटूया. तर घरी आली आणि हे सगळे methiche ladu बनवले. तर 40 लाडू बनवायचे होते, 46 लाडू झाले. तर मी त्या ताईंना 2-3 कॉम्प्लिमेंटरी एक्स्ट्रा लाडू द्यायचं ठरवलं, कारण ते घरी येऊन डिलिव्हरी घेऊन जाणार होते. खरं तर त्या माझ्याच एरियातल्या आहेत आणि माझ्या ओळखीच्या आहेत, त्यामुळे ते घरीच येऊन माझ्याकडनं लाडू घेऊन जाणार आहेत. तर आज मी ही मेथीच्या लाडूची ऑर्डर कंप्लीट केली. ही माझी लाडूचा बिझनेस सुरू केल्यापासून 5वी ते 6वी ऑर्डर आहे. मध्येच मी ते डाएटचे लाडू पण बनवलेले, त्याची पण ऑर्डर दिली आहे. आणि ह्या लाडूच्या ऑर्डर जशा येत आहेत तशाच तिळाच्या लाडूच्या पण ऑर्डर आत्तापासूनच मला विचारायला लागलेत की रीमा संक्रांतीसाठी तिळाचे लाडू बनवशील का. तर ह्या व्हिडिओतनं मला हे पण सांगायचं आहे की तुमची पण जर तिळाच्या लाडूची, methiche ladu किंवा डिंक लाडू किंवा मग डाएट लाडू, आणखीन असे कुठल्याही तिळाच्या लाडूची वगैरे संक्रांती स्पेशल जर ऑर्डर असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला DM करू शकता. माझ्या चॅनलवर गेले की तुम्हाला इंस्टाग्राम ID भेटेल, तर तुम्ही पण अशा लाडूची ऑर्डर करू शकता. तर तयार आहेत माझे हे लाडू. तुम्ही मला खूप छान छान कमेंट करता, तुमचे कमेंट वाचून खूप छान वाटतं. असेच छान छान कमेंट करत जावा, माझ्या व्हिडिओला लाईक करत जावा, चॅनलला सबस्क्राईब करत जावा. तर उद्या भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.